सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
श्रावण महिन्याच्या उत्तरार्ध शुक्रवार, शनिवार व रविवार अशा लागून आलेल्या सुट्ट्या, त्यानंतर येणारा चौथा व शेवटचा श्रावण सोमवार या पार्श्वभूमीवर शनिवारी भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी केली होती. धर्मदर्शन रांग व देणगी दर्शन रांगेतही मोठी गर्दी दिसून आली. धर्मदर्शन रांग सभामंडप भरून अमरधाम जवळील पुलावरून श्री गोरक्षनाथ मठावरून बडा उदासी आखाड्यावरून टेलिफोन एक्सचेंज रोडवरील भांगले गल्लीपर्यंत गेली होती. धर्मदर्शन रांगेमधून दर्शन घेण्यास किमान सहा ते सात तास तर देणगी दर्शन रांगेतून दर्शन घेण्यासाठी तीन ते चार तासांचा कालावधी लागत होता. त्र्यंबकेश्वर मंदिर पहाटे चार वाजता उघडल्यापासून ते रात्री नऊ वाजता बंद होईपर्यंत जास्तीत जास्त चौदा हजार भाविक दर्शन घेऊ शकतात. मात्र पन्नास हजारांपेक्षा अधिक भाविक आल्याने नियोजन कोलमडून जाते. यावर उपाय म्हणून पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी विश्वस्तांशी चर्चा करून मुखदर्शनाचा पर्याय ठेवलाय. भाविकांना मंदिरात प्रवेश न देता सभामंडपाच्या उत्तर द्वाराजवळ असलेल्या पिंडीचे दर्शन करून भाविकांना पश्चिम दरवाजातून बाहेर काढणे. काही काळ हे दर्शन चालू राहिले, मात्र मुखदर्शन म्हणजे काय प्रकार आहे हे भाविकांच्या लक्षात आल्याने गोंधळ उडायला सुरुवात झाली. पर्यायाने बारा वाजेच्या सुमारास मुखदर्शन बंद करून मंदिराचे उत्तर महाद्वारही बंद करण्यात आले. सलग सुट्ट्यांमुळे नगरपालिकेचे व खासगी वाहनतळ भरून जात असल्याने भाविक जिथे जागा मिळेल तिथे आपापली वाहने उभी करीत होते. तसेच जवाहर रोड व nashik बाजूकडे तसेच रिंग रोडवर निरंजनी आखाड्यापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा दिसून आल्या. तर वेळेअभावी काही भाविक फक्त कळस दर्शन करून परत जात आहेत. रविवार व सोमवारी देखील गर्दी वाढण्याची शक्यता आहे. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.